नाशिक पुणे महामार्गावर रविवार दिनांक दोन रोजी दुचाकींच्या अपघातात सासरा आणि जावयाचा मृत्यू झालाय. भरधाव बुलेट चालवून दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या तरुणाविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सासरे अनिल बाबुराव लाजरस, जावई महेश भारत नरवडे, वय तीस वर्ष, राहणार साखर कारखाना रोड, पळसे अशी मृतांची नावे आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार अनिल बाबुराव लाजरस यांची मुलगी व जावई हे दोघेही जयराम हॉस्पिटलमध्ये नोकरी करतात. लाजरस यांनी रविवारी दिनांक दोन रोजी दुपारी तीन वाजता मुलीला भेटून जावई महेश नरवाडेंसोबत नरवाडे यांच्या पळसे परिसरातील कारखाना रोड परिसरातील घरी जेवणासाठी गेले होते. जेवण करून नाशिक रोडकडे परतत असताना सायंकाळी चार वाजेच्या सुमारास ॲक्टिवा एम एच पंधरा जी टी अठ्ठ्याऐंशी तीसने चेहडी जकात नाका परिसरातील हॉटेल निळकंठेश्वर समोरील सर्व्हिस रोडवर नाशिक रोडकडे जात होते. त्यावेळी समोरून भरधाव वेगाने आलेल्या बुलेट हिमालया एम एच सत्तेचाळ एस बारा बावीसने ॲक्टिवाला जोरदार धडक दिली. या अपघातात सासरे व जावई ठार झाले. Jobs, jobs, jobs. Gangapur road नाशिकमधील डिजिटल मार्केटिंग फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव शून्य ते एक वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट आठ ते दहा हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.